नमस्कार मित्रांनो, शेवटी या ठिकाणी जिल्हा परिषद भरतीची अधिकृत जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि महापरीक्षा पोर्टलवर या ठिकाणी मित्रांनो सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्या जिल्हा परिषद आहेत म्हणजे या ठिकाणी zp जिल्हा परिषद बीडची जाहिरात आहे, तर या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाहिरात प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी पदांची संख्या पहा, कंत्राटी ग्रामसेवक वीस पद आहेत, आरोग्य पर्यवेक्षक तीन पद आहेत, औषध निर्माण अधिकारी सोळा पद आहेत, आरोग्यसेवक पन्नास टक्के शंभर पद आहेत, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के चोवीस पद आहेत, आरोग्यसेवक महिला दोनशे चौतीस पद आहेत, विस्तार अधिकारी कृषी एक पद आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सतरा पद आहेत, पशुधन पर्यवेक्षक तेरा पद आहेत, वरिष्ठ सहाय्यक लेखा चार पद आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका चार पद आहेत, कनिष्ठ सहाय्यक लिपिक पंधरा पद आहेत, विस्तार अधिकारी सांख्यिकी तीन पद आहेत, कनिष्ठ लेखाधिकारी एक पद आहे, कनिष्ठ यांत्रिकी एक पद आहे आणि एकूण चारशे छप्पन पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. सव्वीस मार्च दोन हजार एकोणीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, ते सोळा एप्रिल दोन हजार एकोणीसपर्यंत आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात. आणि मित्रांनो, वयोमर्यादा बाकीच्या सर्व गोष्टी या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पष्ट केल्यात. अठरा ते अडतीस आहे ओपनसाठी आणि मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वयोमर्यादा आहे या ठिकाणी. आणि मोस्ट ऑफ the पदं ही या ठिकाणी मित्रांनो ग्रॅज्युएशन बेस बेसवर आहेत सगळी, जवळपास त्याच्यामधली बरीचशी पदं ही तुमच्या पदवीवर आधारित आहेत. तर लक्षात ठेवा, शेवटची तारीख आहे ती मित्रांनो या ठिकाणी सोळा एप्रिलपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.